तर दारूच्या नशेमध्ये तरुण ओव्हरहेड वायरवर चढला. हार्बर रेल्वे मार्गावरील ही घटना आहे. खार आणि वांद्रे रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली आहे. तरुणाला खाली उतरवण्यात यश आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. दारूच्या नशेत हा तरुण ओव्हरहेड वायरवर चढला होता. आरपीएफ आणि जीआरपी यांनी एकत्रित कारवाई करून या तरुणाला खाली उतरवले. काही वेळासाठी हार्बर रेल्वेची वाहतूक मात्र विस्कळीत झाली होती. तर दृश्य आपण पाहतोय, हार्बर रेल्वे मार्गावरची दृश्य आहेत, खार आणि या ठिकाणची आहेत. हा दारूच्या नशेत तरुण रेल्वेच्या वायरवर चढला होता. मात्र त्यानंतर पोलिसांनी, रेल्वे पोलिसांनी कारवाई करत या तरुणाला खाली उतरवलंय. मात्र हा तरुण नशेमध्ये होता अशी माहिती समोर येते आहे.